मित्रो नमस्कार, मी गणेश घाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वानखेडे हा नुसता शब्द जर ऐकला तरी आपल्याला आठवतं मुंबईमधलं प्रसिद्ध वानखेडे स्टेडियम आणि 2011 साली धोनीनं शेवटच्या षटकामध्ये मारलेला तो सिक्स. वानखेडेवरती आजपर्यंत आपण अत्यंत रोमांचकारी सामने बघितले, पण याहीपेक्षा जास्त रोमांचकारी हा वानखेडे स्टेडियमचा इतिहास आहे. तुम्हाला ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेल की एका मराठी माणसाच्या अपमानामधून हे वानखेडे स्टेडियम उभा राहिलं आहे. मग नक्की या वानखेडे स्टेडियमचा इतिहास काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. वानखेडे स्टेडियम जर समजून घ्यायचं असेल तर त्या अगोदर वानखेडेच्या शेजारीच असणाऱ्या ब्रेबॉर्न स्टेडियमचा इतिहास समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. ब्रेबॉर्न स्टेडियम हे वानखेडेपासून अत्यंत हाकेच्या अंतरावरती आहे. 1970 ते 75च्या काळामध्ये देशामधले अनेक इंटरनॅशनल सामने या ब्रेबॉर्न स्टेडियमवरती खेळले जायचे. ब्रेबॉर्न स्टेडियम हे CCI म्हणजे क्रिकेट क्लब ऑफ इंडियाच्या अंतर्गत होतं आणि या CCIचे अध्यक्ष, ब्रेबॉर्न स्टेडियमचे अध्यक्ष हे माजी क्रिकेटपटू विजय मर्चंट होते. 1970 ते 75 काळामध्ये भाषिक आणि धार्मिक आधारावरती क्रिकेटची क्लब केली जात होती. क्रिकेटची क्लब वेगळे वेगळे केले जात होते. माजी क्रिकेटपटू विजय मर्चंट हे अमराठी असल्यामुळं स्वाभाविकच त्यांच्या मनामध्ये मराठी माणसांविषयी एक राग होता असं त्या काळामध्ये बोललं जायचं. ब्रेबॉर्न स्टेडियमचा इथपर्यंतचा इतिहास समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. 1972च्या सालामध्ये बॅरिस्टर शेषराव वानखेडे या महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष होते. हेच गृहस्थ महाराष्ट्राचे पहिले अर्थमंत्री सुद्धा होते. हे विधानसभेचे अध्यक्ष जरी असले, राजकारणात जरी असले तरी बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांना क्रिकेटचा अतिशय छंद होता. क्रिकेट प्रेमी होते, त्यांना क्रिकेटचा नाद होता. विधानसभेतल्या आमदारांनी ओळखलं की आपल्या अध्यक्षांना क्रिकेटचा नाद आहे. मग विधानसभेतल्या आमदारांनी काय केलं, एक ग्रुप बनवला आणि त्यांनी सांगितलं की आपण एक काम करू, आपल्या सगळ्या आमदारांची एक मॅच ब्रेबॉर्न स्टेडियमवरती ठेवू. ही कल्पना घेऊन सगळे आमदार शेषराव वानखेडे यांच्याकडे गेले. शेषराव वानखेडेंना सुद्धा ही कल्पना आवडली. मग शेषराव वानखेडेंनी काय केलं, सगळ्या आमदारांना गोळा केलं आणि स्वतः शेषराव वानखेडे हे ब्रेबॉर्न स्टेडियमचे त्या काळचे अध्यक्ष विजय मर्चंट यांच्याकडे गेले आणि विजय मर्चंटला म्हणाले की विजयजी, आमच्या आमदारांची एक इच्छा आहे की आपण एक मॅच आपल्या ब्रेबॉर्न स्टेडियमवरती घ्यावी, परंतु ब्रेबॉर्न स्टेडियमवरती मॅच जर घ्यायची म्हटलं तर विजय मर्चंट यांची परवानगी आवश्यक आहे. यासाठी आम्ही तुमची परवानगी मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पण हे ऐकल्यानंतर विजय मर्चंट यांनी स्पष्ट स्पष्ट नकार दिला. विजय मर्चंट म्हणाले की ब्रेबॉर्न स्टेडियम हे इंटरनॅशनल स्टेडियम आहे, यावरती इंटरनॅशनल सामने खेळले जातात, त्यामुळं मी आमदारांसाठी सामना खेळण्यासाठी हे स्टेडियम देऊ शकत नाही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे विजय मर्चंट यांच्या मनामध्ये स्वाभाविकच मराठी माणसांविषयी एक छोटासा राग होता. त्यामुळं काय झालं, विजय मर्चंट यांनी नकार दिल्यामुळं त्या ठिकाणी वाद झाला, थोडीशी बाचाबाची सुद्धा झाली. सगळ्या आमदारांना राग आला आणि या रागाच्या भरामध्ये बॅरिस्टर शेषराव वानखेडे काय म्हणाले की तुम्ही जर आमच्या मराठी माणसांना हे स्टेडियम खेळण्यासाठी देत नसाल तर आम्ही आमच्या मराठी माणसांचं एक वेगळं स्टेडियम बांधू आणि तेही तुमच्यापेक्षा मोठं स्टेडियम बांधू.
हे ऐकल्यानंतर विजय मर्चंटला आणखी राग आला आणि विजय मर्चंट म्हणाले, अरे तुम्ही घाटी माणसं, तुम्ही काय स्टेडियम बांधणार? आणि हेच वाक्य बॅरिस्टर शेषराव वानखेडेंच्या जिव्हारी लागलं. हा अपमान त्यांनी सहन केला आणि थेट त्या ठिकाणाहून वानखेडे उठले, ते त्या काळाचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या केबिनमध्ये जाऊन बसले. शेषराव वानखेडे वसंतराव नाईकांना म्हणाले की नाईक साहेब, आपल्याला स्टेडियम बांधायचं आहे, ब्रेबॉर्नपेक्षा मोठं स्टेडियम बांधण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. पण वसंतराव नाईकांनी सांगितलं की महाराष्ट्राची परिस्थिती सध्या खराब आहे, त्यामुळं आम्ही पैसे काही देऊ शकत नाही. त्यानंतर शेषराव वानखेडे म्हणाले की वसंतराव नाईक साहेब, तुम्ही पैसे नाही दिले तरी चालेल, पैशाचं आम्ही बघू, तुम्ही फक्त या स्टेडियमसाठी जागा द्या. मग वसंतराव नाईकांनी काय केलं की मरीन ड्राईव्हपासून जवळच असणारे 7 ते 7.5 एकर जागा ही वानखेडे स्टेडियमसाठी दिली. आणि वानखेडे स्टेडियमसाठी जागा दिल्यानंतर शेषराव वानखेडेंनी काय केलं तर देणगी गोळा केली, वर्गण्या गोळा केल्या आणि या देणगीतून आणि वर्गण्यांच्या माध्यमातून हे वानखेडे स्टेडियम बांधण्याचं काम हे बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांनी केलं. शशी प्रभू नावाचे गृहस्थ हे त्या काळामधले अत्यंत प्रसिद्ध आर्किटेक्ट होते. शशी प्रभू यांना हे स्टेडियम बांधण्याची जबाबदारी वानखेडेंनी दिली. शशी प्रभूंनी काय केलं तर आसपासच्या सगळ्या स्टेडियमचा अभ्यास केला, देशातल्या जगातल्या सगळ्या स्टेडियमचा अभ्यास केला, ती माहिती गोळा केली आणि त्या माहितीच्या आधारावरती ब्रेबॉर्नपेक्षा मोठं वानखेडे स्टेडियम बांधण्याचं काम शशी प्रभू यांनी केलं. आणि 1975 साली हे ब्रेबॉर्न स्टेडियमपेक्षा मोठं आमचं वानखेडे स्टेडियम तयार झालं आणि मराठी माणसांचा झालेला अपमान या ठिकाणी वसूल झाला. वानखेडे स्टेडियमचं काय झालं तर मराठी माणसांचा जो अपमान झाला होता त्या अपमानातून बांधलेलं स्टेडियम जर कोणतं असेल तर ते वानखेडे स्टेडियम आहे.